नमस्कार. आज आपण एका अम, जरा विचार करायला लावणाऱ्या विषयावर बोलणार आहोत.
नमस्कार.
आपल्याकडे आहे संत तुकाराम महाराजांचा एक खूप प्रसिद्ध अभंग, क्रमांक एकशे एकतीस.
हां.
हा अभंग म्हणजे काय म्हणतात त्याला, आत्मपरीक्षणाचा आरसाच. आणि त्यावर Vidyavachaspati Vidyanand यांनी जे भाष्य केलंय, कडवट सत्य, आत्मोन्नतीचा मार्ग, त्यातून आपण हे समजून घेणार आहोत.
हो, अगदी. आणि हा अभंग सांगतो की कधीकधी स्वतःच्या प्रगतीसाठी, म्हणजे आत्मोन्नतीसाठी, थोडं टोचणारं कडवट सत्य ऐकणं गरजेचं असतं.
बरोबर. म्हणजे हाच या अभंगाचा गाभा आहे.
हो ना. आत्मोन्नती म्हणजे फक्त बाहेरचं यश नाही, तर आतला विकास, आणि त्यासाठी कडू वाटणारे शब्दही कसे महत्वाचे ठरू शकतात, हे तुकाराम महाराज अगदी स्पष्ट सांगतात.
सुरुवातच तशी आहे नाही का, बोलिलो ते काही तुमची या हिता.
हम्म.
म्हणजे जे बोलतोय ते तुमच्या भल्यासाठीच आहे.
अगदी. पण इथेच खरी म्हणजे खरी अडचणी सुरू होते अनेकांसाठी.
हो ना, हित जरी असलं तरी ते कडवट सत्य ऐकायला आपलं मन पटकन तयार होत नाही, राग येतो आपल्याला.
बरोबर, गैरसमज होतो. मग यावर तुकाराम महाराज काय म्हणतात?
हम्म, नेमका हाच मुद्दा. म्हणूनच महाराज लगेच पुढे म्हणतात, वचन नेणता क्षमा कीजे. किती विनम किती विनम्रता आहे यात.
खरंय. त्यांना माहिती आहे की त्यांचे शब्द कदाचित झोमतील, कदाचित लोकांना नाही समजणार पटकन.
म्हणून ते आधीच क्षमा मागून घेतात.
हो, यातून हे स्पष्ट होतं की बोलण्यामागे अहंकार नाहीये, तर फक्त एक निरपेक्ष कळकळ आहे, प्रेम आहे.
आणि हे हित म्हणजे वरवरचं सुख नाही, तर खोलवरचं म्हणजे आत्मिक कल्याण आहे.
अगदी. आणि म्हणूनच पुढची ओळ पण खूप महत्वाची आहे.
कोणती?
वाट दावी तया नलगे रुसावे, अतित्यायी जीवे नाश पावे.
हो.
हो.
म्हणजे जो रस्ता दाखवतोय त्याच्यावर राग धरू नये, नाहीतर नाश होतो. हे तर आजच्या जगात पण किती लागू होतं.
अगदी. अनेकदा आपण सल्ला देणाऱ्यालाच शत्रू समजतो.
का?
कारण आपला अहंकार दुखावतो.
बरोबर.
आपला इगो आड येतो. पण महाराज बजावतात की जो मार्गदर्शकावर रुसतो, जो अतित्यायी बनतो, म्हणजे हट्टीपणा करतो, ऐकत नाही, तो स्वतःचाच नाश करून घेतो.
हम्म हे फक्त अध्यात्मातच नाही तर रोजच्या जीवनातही लागू होतं नाही का?
नक्कीच. आणि हे आणखी स्पष्ट करण्यासाठी ते कडुलिंबाचं उदाहरण देतात, जे खूप समर्पक आहे.
हो, निंब दिला रोग तुटाया अंतरी. कडुलिंब कडू असतो, पण पोटातले जंतू, रोग बरे करतो.
अगदी. तर मग हे कडू बोल म्हणजे आत्म्याचा रोगांवरचं औषध झालं.
तंतोतंत. जसा शरीराचा आजार बरा करायला कडू औषध लागतं, तसंच मनाचे, आत्म्याचे आजार म्हणजे अज्ञान, मोह, अहंकार हे दूर करण्यासाठी संतांचे किंवा हितचिंतकांचे परखड बोल आवश्यक ठरतात.
हम्म.
आणि ते पुढे म्हणतात ना, पोंभाळी तावरी आंतचरे.
हो, म्हणजे जखमेला वरवर मलम लावलं किंवा नुसतं कुरवाळलं तर ती आतून जास्त चिघळते.
अच्छा.
त्याचप्रमाणे आपल्या चुकांवर पांघरूण घालणं किंवा कोणी खोटं कौतुक केलं तर त्याने आत्मिक वाढ खुंटते, ते घातक ठरतं.
म्हणजे खरी काळजी कधीकधी कठोर उपायांमध्ये असते.
अगदी. पण हे पोंभाळणं तर आपल्याला खूप आवडतं. हो ना?
पण त्याने आतला रोग वाढतो हे लक्षात येत नाही. मग हे सत्य ओळखू कोण शकतं? कारण शेवटी महाराज म्हणतात, तुका म्हणे हित देखण्यासी कळे, पडती आंधळे कुपा माझी.
म्हणजे हे समजायला एक देखणी दृष्टी लागते, वेगळी दृष्टी.
हो, ही देखणी दृष्टी म्हणजे फक्त डोळ्यांनी पाहणं नाही, ही आहे विवेकबुद्धीची दृष्टी.
अच्छा, विवेकबुद्धी.
हो, म्हणजे अहंकार, आपले पूर्वग्रह, अज्ञान ह्याचा पडदा बाजूला सारून जे खरं आहे, जसं आहे तसं स्वीकारायची तयारी.
हम्म.
ज्यांच्याकडे ही दृष्टी आहे त्यांनाच ह्या अरवट बोलण्यामागचं खरं हित, ती खरी काळजी कळते.
आणि बाकीचे?
आंधळे, बाकीचे आंधळे म्हणजे अज्ञानी किंवा अहंकारी लोक. ते या सत्याकडे दुर्लक्ष करतात आणि शेवटी स्वतःचं नुकसान करून घेतात. कुपामाजी म्हणजे दुःखाच्या, अज्ञानाच्या गर्तेत पडतात.
म्हणजे ही दृष्टी असणं, ती मिळवणं हेच खरं आव्हान आहे.
हो, विद्यानंद म्हणतात तसं हे प्रेमरूपी कडवट औषध आहे, पण ते औषध म्हणून स्वीकारायची तयारी हवी आपली.
अगदी. तर या सगळ्यातून आपण काही महत्वाचे मुद्दे घेऊ शकतो, नाही का?
नक्कीच. पहिला कोणता?
पहिला, आपल्या खऱ्या कल्याणासाठी म्हणजे आत्मिक विकासासाठी सत्य कितीही न आवडणार असलं तरी ते स्वीकारायला शिकलं पाहिजे.
बरोबर. दुसरा?
दुसरा म्हणजे कठोर शब्दांमागचा हेतू समजून घेणं महत्वाचं आहे. तो नेहमी द्वेष नसतो, ती कळकळ असू शकते.
आणि तिसरा मुद्दा?
तिसरा म्हणजे खरा मार्गदर्शक किंवा संत हे निस्वार्थपणे बोलतात. त्यांच्या बोलण्यात वैयक्तिक स्वार्थ नसतो, तर ऐकणाऱ्याचं कल्याण असतं.
खरंच, या अभंगातून खूप काही शिकण्यासारखं आहे. आणि हे सगळं ऐकल्यावर एक विचार मनात येतो, जो कदाचित श्रोत्यांसाठीही महत्वाचा ठरू शकेल.
हम्म. हम्म.
महाराज म्हणतात की हे हित ओळखायला देखणी दृष्टी लागते.
हो.
आजच्या जगात जिथे माहितीचा इतका कल्लोळ आहे, एवढी मतं आहेत, तिथे आपल्यासाठी खरं हितकारक काय आहे हे ओळखण्याची ही आंतरिक क्षमता, ही देखणी दृष्टी आपण कशी विकसित करू शकतो?
हा महत्वाचा प्रश्न आहे.
कसं ठरवायचं की कोणतं कडवट सत्य हे आपल्या खऱ्या हिताचं आहे? अम, यावर नक्कीच विचार करायला हवा.